बारामती विमान अपघात सर्वात मोठी हादरवणारी घटना ही 28 जानेवारी 2026ला घडली. याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं, हे तर आता तुम्हाला पण माहिती असेल. पण बघा, आता अशी काही माहिती तपासात उघडकीस आलेली आहे की त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व नागरिक आता आश्चर्यचकित झालेले आहेत. बघा, आता पहिल्याच दिवशी ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी सकाळीच बातमी येऊ लागल्या. त्यामध्ये सांगण्यात येऊ लागलं की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार ज्या विमानामध्ये बसले आहेत त्या विमानाचा भीषण अपघात झालेला आहे आणि त्यामध्ये अजितदादांचा मृत्यू झाला. अशा बातम्या व्हायरल होऊ लागल्या आणि अशा बातम्या आल्या त्याचं कारण म्हणजे खूपच भयानक तो अपघात झालेला होता. पण बघा, अपघात झाल्यानंतर लगेच मुख्यमंत्र्यांनी मोठा निर्णय घेऊन CIDला तपासणी करण्याची मागणी दिली आणि यात मुख्यमंत्र्यांचा हा सर्वात भारी निर्णय असल्याने मग सर्व नागरिकांना भारी वाटलं की आता तपासामध्ये सर्व माहिती समोर येईल. पण बघा, आता हळूहळू सर्व तपास लागू लागलेले आहेत, मोठे खुलासे होऊ लागलेले आहेत आणि आता सरकारकडून जे आहे ती तपासणीला देखील वेग आलेला आहे. यामुळे आता सर्वसामान्य नागरिकांपर्यंत सर्व माहिती समोर यायला सुरुवात झालेली आहे. बघा, जो ब्लॅक बॉक्स असतो त्या बॉक्समधून जी माहिती येत असते त्याच्यातून आता काय झालं, कसं घडलं, शेवटी कोण बोलत होतं का, विमानामध्ये नेमकी काय अडचण आली याबाबतची पण माहिती तपासात समोर आता येणार आहे. आणि जो बॉक्स सापडला नव्हता तो बॉक्स पण आता मिळालेला आहे. पण बघा, आता अशी काय माहिती तपासात समोर येत आहे की त्यामुळे सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसणार आहे. अजित पवारांबद्दल तर एक वेगळीच माहिती आता समोर आलेली आहे. बघा, मग आता काही बातम्या पण व्हायरल होत आहेत, त्याच्यामध्ये सांगण्यात पण येत आहे की आदित्य सद्यस्थितीला जर विचार केला तर अजित पवार यांच्याबाबत मोठा खुलासा होईल. त्यानंतर काही बातम्या अशा पण येत आहेत की अजितदादा परत येणार. वेगवेगळे सर्वांचे निर्णय बघायला मिळत आहेत. अमोल मिटकरी यांनी पण सांगितलेलं आहे की अजितदादांच्या विमानात 6 जण होते, तर मग 5च मृतदेह का आढळले? या सर्वांची अपडेट आपण बघणार आहोत. आता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. बघा, आता सर्वात मोठी घडामोड घडलेली आहे. आता तुमच्या पण मनात प्रश्न असेल की एवढा मोठा भीषण अपघात झालेला आहे, पण तरी पण अशा चर्चा का होत आहेत की अजितदादा जिवंत आहेत? आता तुम्ही ऐकतच असाल, आपापल्या गावामध्ये, शहरामध्ये, छोट्या मोठ्या गल्लीबोळामध्ये देखील एकच चर्चा आहे की अजितदादांना काहीच झालं नाही, त्या विमानामध्ये अजितदादाच नव्हते, अजितदादा अजून पण जिवंत आहेत. अशा चर्चा तुम्हाला पण ऐकायला भेटत असतील किंवा काही व्हिडिओ, काही बातम्या अशा देखील बघायला मिळत असतील की आपले अजितदादा जिवंत आहेत, अजितदादा त्या विमानात बसलेच नव्हते, अशा प्रकारच्या देखील तुम्हाला अपडेट बातम्या पाहायला मिळत असतील. पण बघा, खरंच असं झालंय का, नेमकी काय माहिती समोर आली, अजितदादांबाबत कोणता मोठा खुलासा झालेला आहे ते देखील आपण या ठिकाणी बघण्याचं काम करणार आहोत. बघा, आलेल्या माहितीनुसार आता CIDला लगेच दुसऱ्या दिवशी तपास देण्यात आलेला होता आणि CIDला तपास दिल्यावर तुम्हाला माहितीच असते की CIDचे काम किती वेगात असते. CIDचं काम एवढ्या वेगात असतं, कोणता तपास दिला की ती पूर्णपणे शोध काढल्याशिवाय राहत नाही. आता धक्कादायक मोठे खुलासे देखील समोर यायला सुरुवात होत आहे. यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. बघा, आता विमानामध्ये अजितदादांना जो अपघाताचा सामना करावा लागला, जो अपघात 28 तारखेला झाला, त्याबाबत सर्वात भयानक आणि सर्वात मोठा खुलासा आता समोर येणं बाकी होता. तो खुलासा आता समोर येऊ लागलेला आहे. म्हणजेच की जी माहिती आतापर्यंत कोणाला माहिती नव्हती ती माहिती देखील आता समोर येऊ लागलेली आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना एक आनंद मिळत आहे की आता कळू लागलेलं आहे की आपले अजितदादांना काय झालं, नेमकं विमान अपघाताचं कारण काय आहे, की अजितदादा खरंच त्या विमानात होते का की विमानात नव्हते, याबाबतचे जे प्रश्न उपस्थित आहेत आता त्याचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. आता फक्त तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चालल्याचं काम करा, म्हणजे सर्व अपडेट तुम्हाला समजून जाईल. बघा, आता सर्व अपडेट या ठिकाणी समोर येऊ लागलेले आहे. काही व्हिडिओ असे व्हायरल होत आहेत की त्यामध्ये सांगण्यात येत आहे अजितदादा हे आता परत आले. काही व्हिडिओमध्ये सांगण्यात येत आहे की अजितदादा हे जर्मनीमध्ये आहेत. काही व्हिडिओमध्ये सांगण्यात येत आहे की अजितदादा त्या विमानात बसलेच नव्हते, म्हणजेच की ज्या विमानाचा अपघात झालेला आहे त्या अपघाती विमानामध्ये आपले अजितदादा नव्हतेच, असं बरेच जण लोक म्हणू लागलेले आहेत. त्यानंतर काही व्हिडिओ असे व्हायरल झाले, काही सेकंदामध्ये, काही मिनिटामध्ये हजारो व्ह्यूज तर काही तासामध्ये लाखो व्ह्यूज त्या व्हिडिओला आल्या होत्या. आणि त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की आपले जे अजितदादा आहेत ते जर्मनीमध्ये आहेत, म्हणजेच की अशा प्रकारच्या बातम्या व्हायरल होऊ लागल्या आहेत. मग आता खरंच अजितदादा त्या विमानात नसून इतर कोणत्या ठिकाणी, इतर बाहेर देशात होते का, असा प्रश्न सर्वांच्या मनात असेल. तर आता त्याचं उत्तर देखील या व्हिडिओत तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. आता फक्त तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, काय घटनाक्रम झाला, कसा झाला, खरंच अजितदादा त्या विमानात नव्हते का, किती जण होते, 6 जण होते की 5 जण त्या विमानात होते, जर 6 जण असतील तर मग 6वा व्यक्ती कुठे गेला, तिथून पळून गेला का, किंवा 6वी व्यक्ती ते अजितदादा तर नव्हते ना, असा पण प्रश्न असेलच. या सर्व प्रश्नांचे उत्तर आता तुम्हाला मिळून जाणार आहे. तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ पाहण्याचं काम करा. बघा, आता तुम्हाला माहीत असेल महत्त्वाची तारीख म्हणजे ती जानेवारी महिन्यातील तारीख. अशी तारीख ठरली की त्या दिवशी अजितदादांना सध्या स्थितीला जे आहे ते अपघाताचा सामना करावा लागला. काही बातम्या अशा समोर येऊ लागल्या की विमानामध्ये 6 जण होते, म्हणजे सकाळी अपडेट आले आणि त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं की विमानामध्ये अजितदादा होते आणि त्यांचा भीषण अपघात झालेला आहे आणि विमानात 1 जण, 2 जण, 3 जण नव्हते तर 6 जण होते असं सांगितलं. पण त्यानंतर पुढच्या 3 ते 4 तासामध्ये लगेच कळालं की फक्त 5 मृतदेह सापडले आहेत. मग सर्वांना अशी शंका येऊ लागली की मग त्यामध्ये 6 जण होते तर 5 जणांचेच मृतदेह का सापडले, 6वा व्यक्ती नेमका कुठे गेला, तो होता तर त्याचा मृतदेह का सापडला नाही, जर तो जिवंत राहिला असेल, तिथून जर त्याने पळ काढला असेल, म्हणजे तिथून जर तो निघून गेला असेल तर तो कुठे असेल, असा प्रश्न सर्वांच्या मनात येऊ लागला. पण बघा, आता खरंच त्यामध्ये 6वा व्यक्ती होता का, जर 6वा व्यक्ती असेल तर तो नेमका कोण होता आणि तो कुठे गेला, त्याने विमानातून उडी तर मारली नाही ना, याबाबतची देखील माहिती आता समोर येऊ लागलेली आहे. आता ती अपडेट आपण बघणार आहोत. बघा, आता मोठे मोठे वेगळे वेगळे तपास लागू लागलेले आहेत. तपास काय आता साधारण सुरू झालेला नाहीये. CID कडे सरकारने तपास देऊन ठेवलेला आहे.
त्यातली त्यात ब्लॅक बॉक्सची देखील आता तपासणी लवकरच सुरू होत असल्याने सर्वांना संपूर्ण माहिती मिळणार आहे. म्हणजे जो ब्लॅक बॉक्स जो होता तो आत्तापर्यंत म्हणजे मागच्या काही दिवसापूर्वी ज्या दिवशी विमान अपघात झाला त्याच दिवशी सापडायला सुरुवात केली, पण त्या दिवशी तो सापडत लवकर नव्हता. बरेच तास गेले, तो लवकर दिसत नव्हता. पण त्याच्या काही तासानंतर रात्रीच्या शेवटी शेवटी तो ब्लॅक बॉक्स देखील हाती आला आणि तो ब्लॅक बॉक्स हाती आल्यानंतर सर्वांना थोडंसं जे आहे ते वेगळं वाटू लागलं, समजू लागलं की आता काहीतरी आपल्या दादाबाबत यामध्ये माहिती असेलच, ॲक्सिडेंट कसा झाला, अपघात कसा झाला, काही ना काही त्या ब्लॅक बॉक्समध्ये असेलच हे त्यामधून कळू लागले. बघा, आता तो ब्लॅक बॉक्स नेण्यात आलेला आहे, तो आता ताब्यात घेण्यात आलेला असून त्यामध्ये बरीच माहिती आता उघड होणार आहे. त्यातून कोणती माहिती उघड झाली का? त्या ब्लॅक बॉक्समधून दादांचा विमानातील शेवटचा आवाज रेकॉर्ड झालाय का? दादा काही विमानामध्ये शेवटी बोलत होते का? पायलटचं आणि दादांचं काही बोलणं झालं का? याबाबतची पण सर्व अपडेट तुम्हाला आता या ठिकाणी आपण दाखवण्याचं काम करणार आहोत. आता फक्त तुम्ही राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. बघा, आता सर्व काय अपडेट व्यवस्थित अशी समोर येऊ लागलेली आहे. आता बघा, शेवटच्या 6 मिनिटामध्ये काय घडलं. आता बघा, त्या विमानात किती जण होते, अजितदादा होते की नव्हते, अजितदादा आता जिवंत आहेत का, या सर्व बाबींचं, या सर्व बातम्यांचं आपण या ठिकाणी आता जे आहे ते जे काही खरोखर काय अपडेट आहेत ते आपण देण्याचं काम करणार आहोत. हा कसलाही फेक व्हिडिओ नाहीये, ही एकदम खरोखर माहिती देण्याचा आपण प्रयत्न करत चाललेलो आहोत. सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार बरीच अपडेट देण्याचा काम आपण करत असतो. बघा, आलेल्या माहितीनुसार विमानामध्ये जर विचार केला तर विमानातून कोणाचा तरी बाहेर पडण्याचा प्रयत्न आहे असं देखील सरपंचांना दिसून आलं. म्हणजेच की विमानाचा जो तिथे अपघात झाला त्या अपघाती विमानामधून कोणतरी बाहेर पडण्याची तयारी करत होतं असं देखील त्यातील गावातील सरपंचांना दिसलं व सरपंचांनी त्याकडे लक्ष दिलं. पण त्या ठिकाणी मोठा स्फोट झाला आणि सरपंचांची पण नजर हटली. पुन्हा काय झालं ते त्यांना पण ओळखू आलं नाही. मोठा भयानक असा स्फोट झाल्याचं त्यांनी सांगितलं. बाहेर पडण्यापूर्वी स्फोट सरपंचाचा हा दावा आहे. सरपंच यांनी माहिती दिली. बघा, आता हे कल्याण आटोळे म्हणजे कल्याणराव आटोळे सरपंच आहेत. गोजोबावी गाव त्यांचं आपल्याला बघायला मिळत आहे आणि त्याच गावच्या सरपंचांनी याबाबतची माहिती दिली. म्हणजे विमानातून कोणतरी बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होतं, पण तो व्यक्ती नेमका कोण होता, त्या अजितदादा होते की दुसरा पायलट होता की इतर कोणता त्यांच्यासोबतचा साथीदार होता, असा प्रश्न आता मात्र उपस्थित आहे. कारण की येथेच आता प्रश्न उपस्थित झालेला आहे, नेमका तो व्यक्ती कोण होता आणि कोण बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होता. खरं तर तो बाहेर पडला का की स्फोट झाल्यानंतर तो तिथेच राहिला, असा देखील प्रश्न विचारला जात आहे. पण बघा, आता सरपंचांनी एवढंच सांगितलं की विमानातून कुणाचा तरी बाहेर पडण्याचा प्रयत्न आणि लगेच स्फोट झाल्याची माहिती त्यांना आता कळाली होती असं देखील दिसून आलं. बघा, शेवटच्या 6 मिनिटांमध्ये फोन कॉलमध्ये दादांचा आवाज व्यवस्थित आहे. याचा अर्थ 8 वाजून 38 मिनिटांपर्यंत विमानात कुठलाही फॉल्ट होता असं म्हणता येणार नाही, कारण की त्या टायमिंगला अजितदादा काय विमानात बोलत होते हे देखील स्पष्टपणे दिसून आलेलं आहे. नेमकी त्यांची काय चर्चा सुरू होते याबाबतचं पण सर्व स्पष्ट झालेलं आहे. बघा, आता शेवटचे 6 मिनिट खूप महत्त्वाचे ठरले, पण शेवटच्या 6 मिनिटांमध्ये काय झालं याकडे देखील लक्ष देणं गरजेचं राहील. फोनच्या कॉलमध्ये जो आवाज असतो तो पण दादांचाच आहे आणि एकदम व्यवस्थित असा दिसत आहे. ते कॉलवरती काय बोलले ते पण तुम्हाला सांगण्याचं पुढे काम करेनच. बघा, याचा अर्थ असा आहे की 8 वाजून 38 मिनिटापर्यंत विमानामध्ये कोणतीच अडचण नव्हती, विमान व्यवस्थित सुरू होते, एकदम व्यवस्थित अशी विमानाची वाटचाल बघायला मिळत होते. पण आता खरी चूक आणि खरी वेगळी परिस्थिती कुठे बदलू लागली तर बघा, 8:38ला विमानात बिघाड असता तर दादा बोलले असते किंवा त्यांनी कॉल देखील घेतला नसता, पण विमानामध्ये त्यांनी यावेळेस कॉल घेतलेला होता. बघा, म्हणजे जे झालं ते काही शेवटच्या 6 मिनिटामध्ये झालं किंवा शेवटच्या एका मिनिटामध्ये झालं असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही आहे, कारण ते आधी तर सगळं व्यवस्थित असल्यासारखं फोनच्या आवाजामध्ये दिसत होतं. पण बघा, त्यानंतर म्हणजे जे काय झालं आहे ते शेवटी झालं असल्यानंतर वेगळी परिस्थिती बघायला मिळाली. विमानाचे स्फोट, विमानाची चालण्याची दिशा, CCTVमध्ये जे दृश्य होतं ते वेगळंच काही दाखवणारं होतं. आलेल्या माहितीनुसार आता विमानाचा भयानक स्फोट देखील झालेला होता. याचा अर्थ अपघाताच्या 6 मिनिट आधीपर्यंत दादांना काहीच कल्पना नव्हती काय होईल काय नाही, सर्व व्यवस्थित असल्यासारखंच विमानामध्ये होतं. पण 6 मिनिटाच्या नंतर पुढे काहीतरी बिघडू लागल्याची स्थिती बघायला मिळाली किंवा कॅप्टननं विमानात बिघाड असेल तर ते अजितदादांना सांगितलं असतं, पण तसं काही दिसत पण नाही, कारण की अजितदादांनी जे फोन सुरू होता विमानातून जो कॉल अजितदादांनी त्यांच्या जवळच्या सहकार्याला केला होता त्यावेळेस जर बघायला गेलं तर अजितदादा विमानाविषयी काहीच बोलत नव्हते, बिघाड आहे असं तसं काही सांगत पण नव्हते, पण त्यांचं बोलणं जे आहे ते दुसरं सुरू होतं. इकडले तिकडली चर्चा बघायला मिळत होती, राजकारणातील चर्चा होते, बाकीचं काहीच त्यांचं सुरू नव्हतं. म्हणजेच की विमानामध्ये 8 वाजून 37 मिनिटाला जो शेवटचा कॉल झाला तोपर्यंत विमान देखील व्यवस्थित होतं, विमानामध्ये काहीच अडचण नव्हती असं देखील आता समोर येऊ लागलेलं आहे. बघा, अजितदादांचा पुतण्याशी विमानाबद्दल जे आहे ते काहीच बोललेलं नाहीत. अजितदादांचा जो कॉल पुतण्याशी सुरू होता त्या कॉलमध्ये विमानात असं आहे, विमान बिघडत आहे असं तसं काही त्यांचं बोलणं झालेलं नाही आहे, अशी कोणतीही चर्चा आपल्याला बघायला मिळत नाही. शेवटच्या 6 मिनिटात ही अशा प्रकारचं बघायला मिळत आहे. बघा, आता नेमकं काय झालं काय माहिती आली. विमान कोसळतानाचा CCTV 8 वाजून 44 मिनिट ते 8 वाजून 45 मिनिटाच्या मधला आहे. म्हणजेच की या टायमिंगमध्ये विमान कोसळायला सुरुवात झाली, विमान एकदम कोसळले आणि भीषण अपघात झाल्याचं बघायला मिळालं. पण बघा, आता विमान अपघाताच्या दरम्यान खाली पडलं, सरपंच वगैरे आले आणि तेथून बाहेर पडण्याचा कोणतरी जे आहे ते सध्या स्थितीला प्लॅन करत होता, म्हणजेच की विमानातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत होता. पण तो व्यक्ती नेमका कोण होता की जो विमानातून निघण्याचा प्रयत्न करत होता त्याबाबत देखील मोठे अपडेट आता समोर येऊ लागलेले आहे. तर चला या ठिकाणी आपण पाहण्याचं काम करूयात.
बघा, आता सर्व अपडेट समोर येऊ लागलेले आहे. CCTVत विमान सुरुवातीला उजव्या बाजूला झुकल्याचं दिसतंय. जो रनवे आहे तो रनवे देखील या ठिकाणी रात्रीला जे व्यवस्थित नसतो असं बरेच जण सांगू लागलेले आहेत. रनवेमध्ये देखील बरेच बिघाड, बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ते अपुऱ्या असल्याचं सांगण्यात येत आहे. म्हणजेच की रनवे देखील दुरुस्त करणं हे गरजेचंच आहे. बघा, आता विमान आलं, पहिली लँडिंग त्यांची यशस्वी झालेली नाही आहे, फेल झाली आणि विमान पुन्हा एकदा घिरटी घालून पुन्हा एकदा परत आलं आणि पुन्हा लँडिंगची तयारी विमानाकडून झाली, पण पुढील देखील लँडिंगची तयारी पूर्णपणे यशस्वी झाली नाही. उलट विमान आकाशातच जे आहे ते गोल फिरल्याचं बघायला मिळालं आणि आकाशामध्येच वेगळी स्थिती उजव्या बाजूला झुकल्याची दिसत आहे. आणि ही झुकल्याची स्थिती दिसल्यानंतर अवघ्या एका मिनिटाच्या आत, काही सेकंदातच विमान खाली येऊन मोठा स्फोट झाल्यासारखं चित्र दिसून आलं. हा स्फोट इतका भयानक होता की CCTVमध्ये देखील मोठं छायाचित्र दिसलेलं आहे आणि एकदम भयानक असा स्फोट बघायला मिळालेला आहे. 1 किलोमीटर अंतराहून देखील तो स्फोट सहज पाहायला जाऊ शकत होता. एवढा भयानक मोठा स्फोट दिसून आला आणि त्याचा हा आवाज देखील खूपच भयानक होता असं नागरिकांनी सांगितलेलं आहे. विमान तिरकं होण्यापासून कोसळण्यापर्यंतचं अंतर फक्त 3 सेकंदाचं होतं. म्हणजेच की विमान तिरकं होण्यापासून कोसळण्यापर्यंतचं अंतर 3 सेकंदाचं होतं. म्हणजे ज्यावेळेस विमान आकाशामध्ये तिरकं झालं आणि ते खाली आलं, ते फक्त 3च सेकंदात आलं. म्हणजे यावरून तुम्ही समजू शकता की विमानाचा वेग किती होता. एवढा मोठा वेग असल्यामुळेच हा भीषण अपघात, एवढा मोठा स्फोट झाला असं देखील म्हणू शकतो. पण बघा, आता खरी माहिती उघड झालेली आहे ती आपण पाहू. बघा, आता विमान अपघाताबाबत सत्यता आणि खरी माहिती या ठिकाणी समोर येऊ लागलेली आहे. शेवटचे काही मिनिटं देखील महत्त्वाचे ठरलेले आहेत. सकाळी 7 वाजून 56 मिनिटांनी विमान रडारशी कनेक्ट देखील झालेलं होतं. पण बघा, आता पुढची परिस्थिती बारामतीत आल्यानंतरच बदलली आणि सर्वात मोठा भीषण भयानक असा अपघात झाल्याचं आपल्याला दिसून आलं. तर बघा, आता पहिली बातमी अशी येत आहे की आपले अजितदादा हे विमानातच नव्हते, ते जर्मनीत होते. अशा प्रकारचे काही व्हायरल व्हिडिओ होत आहेत. त्यामागची सत्यता दाखवण्यासाठीच आपण हा व्हिडिओ आता तयार केलेला आहे. पण बघा, तो व्हिडिओ साफ चुकीचा आहे. अजितदादा हे जर्मनीमध्ये नाहीतच, हे असं पूर्णपणे आता आपल्याला बघायला मिळत आहे. त्याबाबतची कोणती अपडेट नाही आहे, त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. अशा अफवांकडे जास्त लक्ष द्यायचं नाही आहे. त्यानंतर दुसरी देखील काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत, त्यामध्ये सांगितलं आहे की अजितदादा हे आलेले आहेत, अजितदादा बारामतीत पोहोचलेले आहेत, पण तसं काहीच झालेलं नाही आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवण्यापूर्वी आधी सखोल माहिती घेऊन तपासा आणि पुन्हा नंतरच त्यावरती विश्वास ठेवण्याचं काम करा, असं देखील आपल्या चॅनलकडून सांगण्याचा एक सल्ला असेल. आता ही गोष्ट आपण देखील लक्षात ठेवायची आहे. तर अशाच अपडेट.